नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचे राजकीय भवितव्य मतदानपेटीत बंद झाले आहे. त्यामुळे आता कार्यकर्त्यांपासूनच सर्वांनाच 4 जूनच्या निकालाची प्रतीक्षा लागली आहे. महायुतीच्या नेत्यांकडून सातत्याने 40पेक्षा जास्त जागा जिंकणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गत निवडणुकीतील विजया एवढ्याच जागा महायुती जिंकेल असा विश्वास व्यक्त केला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी महायुतीच्या मोठ्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. मात्र आता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी वेगळाच आकडा सांगितला आहे. महाराष्ट्रात काटेकी टक्कर असल्याचे आठवलेंनी म्हटले आहे. त्यामुळे महायुतीचं टेन्शन वाढलं आहे. दरम्यान महाराष्ट्रातील यंदाच्या लोकसभा निवडणुकांचा अंदाज बांधणं सर्वांनाच कठीण बनलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात महायुतीला किती जागा मिळतील याचा योग्य अंदाज बांधणे अडचणीचं ठरत आहे. पण दोन्ही आघाडीतील नेते आपणच सर्वाधिक जागा जिंकू असा विश्वास व्यक्त करत आहेत. एवढंच नाही तर राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरची ही पहिलीच मोठी निवडणूक आहे. त्यामुळे देशाचं लक्ष महाराष्ट्रातील राजकीय स्थित्यंतरांकडे लागले आहे. त्यात आता मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवडणूक निकालाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. अनेक मतदारसंघात पैजा लागत आहेत, तर राजकीय नेते आपल्या अनुभवाच्या आणि विश्लेषणाच्या आधारे कोणाला किती जागा मिळणार याचे भाकीत सांगत आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनीही महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचं राजकीय गणित मांडलं आहे. महाराष्ट्रात यंदा काटेकी टक्कर पाहायला मिळाली आहे. मला वाटते महाराष्ट्रात 35 ते 40 जागा महायुतीच्या निवडून येतील असे रामदास आठवले यांनी म्हटले आहे. विशेष म्हणजे कालच रासपचे प्रमुख महादेव जानकर यांनी महायुती महाराष्ट्रात 42 जागा जिंकेल असा ठाम विश्वास व्यक्त केला होता. काळ्या दगडावरची पांढरी रेष असे म्हणत जानकरांनी बीड, परभणी आणि बारामतीच्या जागांविषयी भाकीत केलं होतं. मात्र आता त्यांच्याच महायुतीतील पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी 35 ते 40 जागा येतील असा अंदाज व्यक्त केल्याने महायुतीचं टेन्शन वाढलं आहे. दरम्यान महाराष्ट्रात 48 जागा असून महायुती व महाविकास आघाडीच्या माध्यमातून दोन्ही आघाड्यांमध्ये तीन तीन प्रमुख पक्ष एकत्र आले आहेत. मात्र शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक वेगळ्याच वळणावर गेली आहे. त्यातच मराठा आरक्षणाचा मुद्दाही यंदाच्या निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर असणार आहे. त्यामुळे महायुती गत निवडणुकीतील जागा राखणार की महाविकास आघाडीला अधिक जागांवर यश मिळणार हे येते 4 जून रोजी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.